जन्मों के साथी हम साथ साथ हैं।
हम साथ साथ हैं हा चित्रपट आता ठाकरे कुटुंबाच्या वास्तवात उतरतोय असं दिसतंय. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे पुन्हा फ्रेममध्ये येतील का, हा सध्या चहाच्या टपरीपासून ते वॉर रूमपर्यंत चर्चेचा विषय बनला आहे. दरम्यान निवडणूक आयोगावर टीका करताना निवडणुका लांबणीवर गेल्या तर त्याचं नुकसान सगळ्यांचंच होईल, फक्त भाजपचं भविष्य मात्र पुन्हा उजळ होईल अशी चर्चा सर्वत्र केली जात आहे. गेल्या काही प्रसंगी ठाकरे कुटुंब एकत्र दिसल्यामुळे आता लोक म्हणतायत कुटुंब एकत्रित येतंय म्हणजे काहीतरी मोठं शिजतंय. दोन्ही ठाकरे जर एकत्र आले तर मुंबईचं राजकारण पुन्हा नव्याने लिहिलं जाईल. पण सवाल एवढाच आहे, ही जोडी खरी पडेल का पुन्हा special appearance ठरेल? कारण महाराष्ट्रात राजकारण हे सिरियलसारखं बनत चाललंय. भाग संपतच नाहीत, पण ट्विस्ट मात्र कायम येतच राहतात.